चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून या ठिकाणी स्वागत. तर मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि टायटल सुद्धा वाचलं. सर्वांसाठी सध्याचा हा महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही जी महत्त्वाची अपडेट आहे की इराण इस्रायल युद्धामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. सध्याची ही जी महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाचा व्हिडिओ की इराण इस्रायल युद्धामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. पण असा प्रश्न उद्भवतो की इराण इस्रायलचं नक्की कांद्याशी कनेक्शन काय? इराण इस्रायल युद्धामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव का आणि कधी होऊ शकतो 5000 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आपणास आवडेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा जो महत्त्वाचा व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट आहे की इराण इस्रायल युद्धामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव 100% होणार 5000 पार. पण इथं प्रश्न उद्भवतो की इराण इस्रायल युद्धामुळे कांद्याच्या बाजारभावात एवढं विलक्षण परिवर्तन कसं काय होऊ शकतंय? खरंच इराण इस्रायलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव 5000 होईल का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आता घेऊया. तर बघा मित्रांनो, इराण किंवा इस्रायल कोणताही देश कांद्याचा खूप मोठा आयातक अथवा निर्यातक नाही, तरी देखील या दोन देशातील युद्धामुळे कांद्याचा बाजारभाव 5000 होऊ शकतो. या मागचं अर्थकारण व राजकारण समजून घ्या. लक्षात घ्या मित्रांनो, इराण हा जगातील एक महत्त्वाचा तेल उत्पादक देश आहे. इराण इस्रायल युद्धामुळे आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर कच्च्या तेलाचे बाजारभाव भडकले आहेत आणि आणखीन वाढू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की इराणच्या शेजारी असणारा लाल समुद्र येथून जागतिक बाजारातील 15% आयात निर्यात होत असते. याच्यामुळे थेट या ठिकाणी जे वस्तूचा सप्लाय आहे त्याच्यावरती या ठिकाणी निर्बंध येऊ शकतात. दुसरी गोष्ट, कच्च्या तेलाचे बाजारभाव वाढल्यामुळे आपल्याला या ठिकाणी वाहतुकीचा खर्च हा वाढताना दिसू शकतो आणि जर युद्ध लवकर थांबलं नाही तर अशा परिस्थितीमध्ये पश्चिम आशियामध्ये एक अडचणीची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि याच्यामुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव या ठिकाणी वाढताना दिसू शकतो. शिवाय कांद्याचा जे प्रोडक्शन आहे ते पण कमी आहे, चांगल्या गुणवत्तेचा कांदा ऑलरेडी कमी आहे आणि पाकिस्तानमध्ये कांद्याचं उत्पादन प्रचंड घटणार आहे. ह्या याला असणाऱ्या जमेच्या बाजू.
तर या मुख्य कारणांचा विचार केला तर कांदा भाव हा 5000 होणार. यात सर्वात महत्त्वाचं कारण सध्याच्या घडीला दिसतंय इराण इस्रायल युद्ध. जर इराण इस्रायल युद्ध लवकर थांबलं नाही तर ऑगस्टच्या मध्यापर्यंत कांदा हा 5000 पार जाऊ शकतो असं जाणकारांचं मत आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. म्हणून एकच विनंती करतो की सध्याचा भाव खूप कमी आहे, इथं कांदा विक्रीचा निर्णय घेऊ नका, कारण कांद्याचं भविष्य हे अत्यंत उज्ज्वल आहे. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडलाय यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. सर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड असाच एक नवीन व्हिडिओ माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मी उदय लाड मनापासून खूप खूप आभार.